नमस्कार सगळ्यांना आणि महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. तर आज शिवरात्र आहे आणि उद्या पारणे आहे, तर देवाच्या नैवेद्यासाठी केले आहे मी खव्याचे गुलाबजामुन. खूप छान, एकही गुलाबजामुन असा पाकामध्ये फुटलेला नाही आहे आणि स्पॉन्जी आणि एकदम आतमध्येपर्यंत पाक शिरलेला असा गुलाबजामुन. तर चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे भरपूर टिप्स पण आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून खव्याचे गुलाबजामुन तुमचे छान मऊसूद होतील आणि स्पॉन्जी होतील आणि फुटणारही नाही. खूपदा कसं होते की गुलाबजामुन फुटतात पाकामध्ये, बऱ्याचदा मी पाहते खव्याचे गुलाबजामुन जमत नाही सहजासहजी. तर याच्यासाठी मी 250 ग्राम खवा घेतलेला आहे आणि खवा आधी नुसताच छान मळून घेतलेला आहे. 5-1 मिनिट मी खवा मळला आणि त्यामध्ये थोडं केसर घातलं आणि ते गव्हाची कणिक घालून घेत आहे. वजनाने जर म्हणाल तर 70-75 ग्राम ही कणिक असेल. बाऊलनी एक बाऊल कणिक घेतलेली आहे मी. तर थोडी थोडी कणिक खव्यामध्ये टाकून व्यवस्थित मळायची. जोपर्यंत खवा असा मोकळा होत नाही तोपर्यंत कणिक टाकायची, एक अंदाज मी तुम्हाला सांगत आहे. तर एवढी कणिक लागली मला आणि थोडी शिल्लक राहिली, मी बाऊलभर कणिक घेतली होती. तर मग परत खवा दुधाचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायचा मऊ होतपर्यंत, कारण आपण कणिक घातली त्याच्यामध्ये तर तो मोकळा झाला पूर्ण. आता दुधाने एक वाटी दूध घेतलेलं आहे मी, तर थोडं थोडं दूध टाकूनच मळायचं, एका वेळेस नाही, बघायचा अंदाज. व्यवस्थित गोळा हा मऊ झाला पाहिजे, एकदम कडक नको, घट्टसर नको. तर मला इथे संपूर्ण एक वाटी दूध लागलेलं आहे. तर तसंच पूर्ण दूध टाकून व्यवस्थित मळून घ्यायचा. छान मऊसूद असा खवा मळून झालेला आहे, पाहू शकता असा, ज्याचा गुलाबजामुन एकदम सॉफ्ट आपण बनवू शकू. आता ओल्या फडक्याने झाकून हा खवा 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायचा. आता पाकासाठी मी 250 ग्राम खव्याचे गुलाबजामुनसाठी इथे मी अर्धा किलो साखरेचा पाक करत आहे. ग्लासाने म्हणाल तर 1.5 ग्लास साखर आणि तेवढंच पाणी घालून पाक उकडासाठी ठेवून दिलं गॅसवरती. पाकात थोडी उकळी आली की 2-3 निंबूचा रस घातला आणि दूध घातल्यामुळे, निंबूचा रस आणि दूध घातल्यामुळे पूर्ण मळ हा पाकातला निघून जाईल बाहेर, फेस काढून घ्यायचा. आणि निंबू घातल्यामुळे पाक छान असा पातळसर राहील आणि छान त्याला टेस्ट पण येईल थोडीशी. तर पूर्ण मळ काढून घ्यायचा असा.
एवढा मळ निघालेला आहे साखरीमधून. पाक व्यवस्थित उकळला की त्यामध्ये थोडंसं केसर घातलेलं आहे मी आणि अगदी थोडासा चिमूटभर इथे खाण्याचा रंग केशरी. तुम्हाला ऑप्शनल आहे हे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण थोडा छान रंग येतो पाकाला. आणि असा चिपचिप होईपर्यंत तो चेक करायचा हाताने. एकदम आपल्याला कडक पाक नको आणि एकदम पातळी नको, मीडियम असा पाक असा चिपकला पाहिजे हाताला, तेवढा पाक करून घ्यायचा. गॅस बंद करायचा. वेलची आणि जायफळ पूड घालून पाक बाजूला ठेवून दिला. आता तेलाच्या हाताने परत एकदा खवा मळून घ्यायचा छान. ओला फडकाने झाकल्यामुळे तो सॉफ्टच राहतो छान. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे एका साईजचे करून गुलाबजामुन वळून घ्यायचे. छोटे छोटेच करायचे, मग ते फुगतात तेलामध्ये आणि मोठे होतात. पण तुम्हाला यापेक्षा जर मोठे हवे असेल तर तसंही तुम्ही करू शकता. मला गुलाबजामुन याच आकाराचा आवडतो. गोळे करताना व्यवस्थित असं दाबून गोळा करायचा, पूर्ण गोळा हा छान एकसारखा, नाही तर मग तो तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकल्यानंतर थोडा उलतो गुलाबजामुन. त्याच्यामुळे गोळे करताना ही काळजी घ्यायची. आणि महत्त्वाची याच्यात स्टेप म्हणजे तळण्याची आहे गुलाबजामुन. तर गुलाबजामुन तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता, वनस्पती तूप घेऊ शकता, तुम्हाला जसं बरं वाटेल तसं तुम्ही घ्या. पण इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये तेल एकदम कोमट असतानाच इथे गुलाबजामुन आपल्याला टाकायचे आहे. एक गुलाबजामुन छोटा टाकून बघितला मी, तो हळूहळू हळूहळू ही तळण्याची प्रोसेस व्हायला हवी. त्याप्रमाणे एकदम गुलाबजामुन असं गरम तेलामध्ये टाकायचं नाही, मग तो आतमध्ये असा कच्चा राहतो. त्यामुळे हळूहळू सोडले आणि एकदम झारा लावायचा नाही गुलाबजामुनला. अशी कढई हलवून घ्यायची थोड्या थोड्या वेळाने आणि गुलाबजामुन तळायचे. संपूर्ण गुलाबजामुन तेलातून तळून वरती येईस्तोवर त्याला झारा लावायचा नाही, अशा प्रकारेच तळायचे गुलाबजामुन. असं हलवत जायचं कढई पकडून. आता बघू शकता गुलाबजामुन सगळे आपले तेलातून वरती आलेले आहे. आता या ठिकाणी झारा लावू शकतो आपण आणि झाऱ्याने हळूहळू हळूहळू अलगद असं आलटून पालटून त्याला हलवून एकसारखे तळून घ्यायचे. एकसारखा रंग आला पाहिजे गुलाबजामुनला. आता यावेळेस गॅसचा जाळ वाढवला तरी चालेल, कारण त्याची शिजण्याची जी फुगण्याची क्रिया आहे ती झालेली आहे संपूर्ण. त्यामुळे गॅसचा जाळ वाढवून आता ज्या रंगावर आपल्याला हवे आहे, थोडे काळसर किंवा थोडे गुलाबी, जसे आपल्याला आपापल्या आवडीप्रमाणे तळून घ्या. आता गुलाबजामुन झालेले आहे, बघू शकता किती छान रंगसुद्धा आलेला आहे त्याला. आता काढून घेते मी.
इतपत आवडतात मला रंग त्याचा. जास्त तुम्हाला जर थोडे काळे हवे असतील तर तसे पण तुम्ही काढू शकता. गुलाबजामुन काढून घ्यायचे. परत तेल थंड होऊ द्यायचं, गार गरम तेलात सोडायचे नाही. दुसरी स्टेप जे आपण परत गुलाबजाम जे शिल्लक राहिले ते तळण्यासाठी सुद्धा तेल संपूर्ण थंड झाल्यानंतरच गुलाबजाम टाकायचे. गॅस बंद करून तेल थंड करून घ्यायचं आणि अशाच प्रकारे संपूर्ण गुलाबजामुन तळून घ्यायचे. आधी कढई हलवूनच त्याला हे करायचं, नंतर झारा लावायचा. तर हे देखील गुलाबजामुन तळून झालेले आहे. संपूर्ण गुलाबजामुन असेच तळायचे. आता पाक थोडं जर थंड झालं असेल तर त्याला थोडं कोमट करायचं आणि संपूर्ण गुलाबजामुन हे पाकामध्ये टाकून द्यायचे आणि चमच्याने थोडे सगळे मिक्स करून 4 ते 5 तासासाठी गुलाबजामुन हे मुरू द्यायचे. जेवढे गुलाबजामुन पाकामध्ये मुरतील तेवढे छान लागतात आणि गुलाबजामुन पाकात मुरायला एवढा वेळ लागतोच, त्यामुळेच गुलाबजामुन आधी करून ठेवायचे असतात. म्हणून मी उद्या नैवेद्य दाखवायचा आहे तर आज करून ठेवले. आता 4-5 तास व्यवस्थित मुरले आहे गुलाबजामुन, पाहू शकता एकही गुलाबजामुन तुटला नाही आहे किंवा असं काही नाही, पाक जसाच्या तसा आहे. तर आता हे मी काढून घेते आणि याला थोडे डेकोरेट करते. तर खूप छान असे हे गुलाबजामुन चवीला पण खूप छान झाले, तुम्हीही करतच असाल. पाहू शकता एकही गुलाबजामुन असा फुटला नाही आहे पाकामध्ये. तुम्ही पण अशा प्रकारे गुलाबजामुन नक्की करून पहा आणि कसे झाले तर मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी थोड्या पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी डेकोरेट करत आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. पाहू शकता किती असा स्पॉन्जी असा हा गुलाबजामुन झालेला आहे आणि आतमध्येपर्यंत संपूर्ण असा पाक गेलेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटू. Bye bye.